वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी अतिशय मस्त असा बेत आहे बरं का हा. तर आज आपण मस्तपैकी वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी बघणार आहोत, त्याबरोबर गोड गुळाची भाकरीसुद्धा बघणार आहोत. तर यासाठी मी प्रथम दोन हिरवी वांगी घेतलेली आहेत. तर ही वांगी खूप छान असतात, त्याच्यापासून भरीत खूप छान बनते. जांभळी वांगी जरी असेल तरी चालेल, त्याचीही खूप छान भरीत बनतं. तर आता प्रथम आपण वांग्याला टोचे मारून घ्यायचे आहे. सुरीने मारून घ्या किंवा एक काटे चमचा असतो आपला, फोर्क त्याला म्हणतो आपण, त्याच्याने देखील टोचे मारले तरी चालतील. त्यामुळे आतपर्यंत वांगं खूप छान शिजून जातं. आता आपण त्यावर छानपैकी तेल लावून घेतलेलं आहे. तेलामुळे काय होतं की वांग्याचे साल असतात ना, ते पटकन निघतात. तर आता हे वांगे आपण गॅसवर खूप छान असे भाजून घ्यायचे आहे. दोघं तिघं बाजूने खूप छान भाजून घ्यायचे आहे, कुठेही कच्चे राहता कामा नये. वांगे भाजत आहेत तोपर्यंत आपण याला हिरवी मिरचीचं वाटण लावून घेऊया. तर हिरवी मिरचीचं वाटण तयार करण्यासाठी आपण हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिरं असं आपण मिक्सरमध्ये छानपैकी बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास कोथिंबीर टाका, त्यामध्ये कढीपत्ता टाका आणि चवीनुसार मीठसुद्धा टाका आणि जाडसर असं वाटून घ्या. आता वांगे झाले की नाही आपण ते बघून घेऊया. तर वांग्याची साईड मी चेंज केलेली आहे बघा. आता वांगे खूप छान भाजले गेलेले आहेत. आपण असं बोटाने दाबून सुद्धा त्याला बघू शकतो. बोटाने दाबल्यामुळे काय होतं की आपल्याला कळेल की हे खूप छान सॉफ्ट लागतं आहे. त्यावेळेस हे वांगे आपण काढून घ्यायचे हे एका ताटामध्ये आणि थोडे थंडगार झाले किंवा कोमट असताना त्याचे आपण सालं काढून घ्यायची आहेत. आता बघा आपली इथे मिरचीचं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये बाजरीचं पीठ टाकलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचाभर मीठ टाकलेलं आहे. बिना मिठाची बाजरीची भाकरी अजिबात चांगली लागत नाही, त्यामुळे अर्धा चमचाभर मीठ हे टाकायचंच आहे. आता बघा आपण ह्या ठिकाणी वांग्याची सालं हे काढून घेत आहोत. अगदी अलगद असे सालं निघत आहेत, मी तर सुरीनेच काढत आहे बघा. वांग्याच्या मध्ये आपल्याला बिया सुद्धा दिसत आहेत, पण ह्या बिया खूप मऊसूत अशा लागतात, त्यामुळे ह्या वांग्याच्या बिया घेतल्या तरी चालतील. जर तुम्ही वांग्याच्या बिया काढायचा विचार केला तर वांग्याचं भरीत अजिबात हातामध्ये येणार नाही, अगदी कमी होईल. या वांग्याच्या बिया कडक नाही आहेत, अगदी मऊसूत अशा आहेत आणि ते शिजून गेलेले आहेत. आता हे भरीत मी रवीने छान घोटून घेत आहे. तुमच्याकडे जर पावभाजी स्मॅशर असेल ना, तुम्ही त्याने सुद्धा याला घोटून घेऊ शकतात. आता आपण कढईमध्ये छानपैकी एक पळीभर तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपण जिरं मोहरी टाकायची आहे. आता पाच सहा पानं कढीपत्त्याची टाकायची आहे. त्यानंतर आपण जे मिरचीचं वाटण केलं होतं ना, ते आपण टाकणार आहोत. इथे चार तीन ते चार मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत वाटण, त्या अजिबात काही तिखट नव्हत्या, मीडियम तिखट असल्यामुळे चार ते पाच मी घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी शेंगदाणे टाकत आहे. शेंगदाणेसुद्धा खूप छान असे फ्राय करून घ्यायचे आहे, दाताखाली आल्यावर ते क्रंची लागले पाहिजे म्हणून. आता आपण टाकत आहोत यामध्ये बारीक चिरलेले कांदे.
तुम्ही या ठिकाणी कांद्याची पातसुद्धा वापरू शकतात. आता यामध्ये मी अर्धा चमचाभर मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे कांदे पटकन शिजतात. आता आपण या ठिकाणी टाकत आहोत थोडीशी कांद्याची पात होती माझ्याकडे ती टाकलेली आहे आणि आपण कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता अर्धा चमचाभर आपण हळद घातलेली आहे. आता आपण दोन ते तीन मिनटं आपले छान परतवून झालेलं आहे. तर आता आपण टाकत आहोत वांग्याचा लगदा, की जो आपण भाजलेले भाजलेले वांगे जे होते त्याला आपण स्मॅशरने खूप छान असं घोटून घेतलेलं आहे. ते वांगे आपण टाकलेले आहे. आता आपण चमच्याने हे भरीत खूप छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने सगळाच मसाला खूप छान लागेल. आणि चमच्याने पुन्हा एकदा त्याला छान असं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं वांग्याचं भरीत हे असं मऊसूद असं होईल. तर आता या ठिकाणी मी भाकरीचा गोळा भिजवून घेतलेला आहे आणि खूप छान अशी बाजरीची भाकरी तव्यावर टाकलेली आहे. तुम्ही बघू शकतात की भाकरी किती छान फुललेली आहे. बरं, हा भाकरीचा जो व्हिडिओ आहे तो माझ्याकडून मिस झालेला आहे. पूर्ण गॅलरी शोधून काढली पण मला हा व्हिडिओ कुठेच सापडला नाही. तर मी गोळा भिजवण्याचा व्हिडिओ आणि भाकरी करण्याचा व्हिडिओ मी पुन्हा एकदा अपलोड करेल. मेमरी फुल झाली म्हणून त्याच्या याच्यात की काय हे डिलीट झाले वाटतं. तर ही आहे गोड भाकरी. तर हे गुळाचं पाणी करून मी बाजरीच्या पिठामध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यात गोड भाकरीसुद्धा मी बनवून तुम्हाला दाखवत आहे. याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी नक्कीच देईल. तर ही गोड भाकरी हे गुळाचं पाणी असतं, टाकायचं असतं बाजरी आणि जरासं कणिक घालून. तर ही भाकरी माझ्या मिस्टरांना खूप आवडते. तर मी तीसुद्धा भाकरी आज केलेली आहे यांच्यासाठी, कारण की यांना वांग्याचं भरीत अजिबात आवडत नाही. म्हटलं चला थोडंसं वांग्याचं भरीत हे खातील आणि हे गोड भाकरी पण खातील, म्हणून मी हा आज बेत केलेला आहे. तूप टाकून खायचं असतं बघा, ही हिवाळ्यामध्ये खूप पौष्टिक अशी असते. आता टाकलेलं आहे. तुपामुळे ही भाकरी खूप छान खरपूस अशी बनते आणि हिला गोड चव असल्यामुळे तूप आणि गुळाची चव ही अतिशय छान असं भन्नाट असं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर आता आपल्या इथे जेवणाचं ताट आपण वाढवून घेऊया. तर ह्या ठिकाणी मी टाकलेली आहे मस्तपैकी गोड भाकरी, एका बाजूला छानपैकी भरीत आणि कांदा आणि एका बाजूला साधी आपली बाजरीची भाकरी. गोड बाजरीची भाकरी खाताना त्यावर तूप टाकून खावे म्हणजे खूपच छान लागते. तर मैत्रिणी, हा बेत तुम्ही नक्कीच करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे शेअर करा. धन्यवाद.